नमस्कार, गुलमोहर किचनमध्ये आपलं स्वागत आहे. नेहमीच आळूच्या पानांच्या वड्या खाण्यापेक्षा कधीकधी ही भाजी पण करून बघा, आळूची खूप छान आणि चविष्ट होते. तर आळूची इथे मी दहा ते बारा पानं असतील असे अंदाजे घेतलेले आहेत. त्यानंतर इथे चुका घेतलेला आहे मूठभर, आणि चुका नसेल तर नुसतं चिंचगुळाचं जरी पाणी घातलं तरी पण चालू शकतं. आणि आळूची जी देठं आहेत त्याची सर्व सालं हे काढून घेतलेले आहेत. आता आळूचं जे देठ आहे ते असं चाकूच्या साहाय्याने असं काढून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने पटापट हे याच्या ज्या शिरा आहेत त्या सर्व काढून घ्यायच्या आहेत आणि ते भाजीमध्ये टाकून शिजवून घ्यायचे आहेत. तर याप्रमाणे मी सर्व इथे देठं भाजीमध्ये वापरणार आहे. आता सुरुवातीला देठ कापून घ्यायचे आहेत. देठ टाकल्यामुळे भाजीला घट्टपणाही येतो आणि देठ वायाला पण जात नाही. त्यानंतर चुका चिरून घ्यायचा आहे, आंबट चुका. आता इथे सगळ्या पानांचा रोल करायचा आहे आणि पानही बारीक चिरून घ्यायची आहे. आता अशी थोडीशी तिरकी तिरकी चिरायची म्हणजे बारीक चिरली जातात. आळू इथे चिरून झालेला आहे. आता त्यासाठी मी इथे खोबऱ्याचे काप हे थोडेसे भिजत घातले होते आणि थोडेसे दोन तीन चमचे शेंगदाणे आणि दोन चमचे हरभऱ्याची डाळ ही सगळे एकत्र भिजत घालून घेतलेलं होतं. आणि नाही जरी भिजत घातलं, डायरेक्ट शिजायला जरी घातलं तरी पण चालू शकतं. तर आता इथे शिजण्यासाठी पातेल्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि हे शेंगदाणे, डाळ, खोबरं यामध्ये घालायचं आहे. सुकं खोबरं होतं माझ्याकडे म्हणून मी ते थोडं पाण्यात घातलं होतं. याला खरं ओलं खोबरं खूप छान लागतं. आता यानंतर देठ घालायचे आहेत, त्यानंतर चुका, त्यानंतर आळू. आता हे पातेल्यामध्येच मी शिजवून घेणार आहे किंवा कुकरला दोन शिट्ट्या घेतल्या तरी पण चालतं. भाजी शिजेपर्यंत थोडीशी चिंच ही पाण्यामध्ये भिजत घालून ठेवायची आहे, कारण आपल्याला त्यामध्ये चिंचेचं पाणी टाकायचं आहे.
इथे आता भाजीला छान अशी उकळी आलेली आहे आणि एकदा ही खालीवर हलवून द्यायची आहे आणि दहा मिनिट ही भाजी शिजवून द्यायची आहे, कारण ह्या भाजीला जास्त वेळ लागत नाही शिजण्यासाठी. भाजी शिजेपर्यंत पोळ्या किंवा भाकरी करून घ्यायच्या आहेत, म्हणजे वेळ आपला जात नाही, पटकन स्वयंपाक होतो. इथे भाजी आता छान शिजलेली आहे आणि आता यामध्ये दोन चमचे बेसन पीठ घालायचं आहे आणि रवी धुवून घ्यायची आहे आणि रवीने हे बेसन पीठ या भाजीमध्ये हटून घ्यायचं आहे, असं म्हणजे घोटून घ्यायची भाजी. आणि थोडं जर आवडत असेल तर अजून तुम्ही यामध्ये बेसन पीठ घालू शकता, जास्त नाही घालायचं, मग खूप असं पीठ पीठ लागतं भाजीमध्ये. गॅस फुल करायचा आहे आणि भाजी अशी छान घोटून घ्यायची आहे. गॅस हा फुल ठेवलेला आहे आणि भाजी शिजल्यानंतर चिंचेचं पाणी यामध्ये घालायचं आहे. आता भाजीला फोडणी द्यायची आहे. तेलामध्ये मोहरी, जिरे, हिंग, सुक्या मिरच्या, त्यानंतर हळद घालायची आहे आणि चवीनुसार लाल तिखट किंवा आवडीनुसार घालायचं आहे. त्यानंतर एक पळी सुरुवातीला भाजी ओतायची, मग नंतर सगळी ओत ओतून घ्यायची आहे. त्यानंतर चवीनुसार गूळ घालायचा आहे, मीठ घालायचं आहे आणि छान अशी पाच मिनिट उकळी येऊ द्यायची आहे भाजीला. भाजी इथे तयार झालेली आहे. पाच ते सात मिनिट मी बारीक गॅसवर उकळून घेतलेली आहे भाजी, कारण सुरुवातीलाच पीठ घालून व्यवस्थित अशी शिजवून घेतलेली होती. आणि ही भाजी आता सोमवार सोडण्यासाठी खरं तर मी केलेली आहे. श्रावणी सोमवारला कुठल्या तरी प्रकारची भाजी ही करावीच लागते. ही भाजी लसूण विरहित केलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.